कसे आहात तुम्ही सगळेजण? बाहेर मस्तपैकी थंडी पडते. घरातली मोठी मंडळी हे खा ते खा, थंडीमध्ये ह्या पदार्थ खाल्ले पाहिजेत, सगळेजण तुम्हाला सूचना करत असतील, हो की नाही? आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांना सूचना करत असतील. आमच्यासारख्या सिनियर मंडळी असतील ना, तर ते आवर्जून डिंकाचे लाडू करतील, अळीवाचे लाडू करत असतील आणि तुम्हाला आवर्जून तुमच्या हातावर डिंकाचे आणि अळीवाचे लाडू देत असतील आणि हे लाडू कसे पौष्टिक आहेत हे तुम्हाला समजून सांगत असतील. पण काय आहे की डिंक हा पौष्टिक आहे याबद्दल तर दुमत नाहीच आहे, परंतु लाडू खाऊन खाऊन सुद्धा कंटाळा येतो. dinkacha halwa तुम्ही कधी खाल्लाय का हो? नाही ना? मग आज आपण dinkacha halwa करणार आहोत. मुख्य म्हणजे काय की हा एक चमचा dinkacha halwa घ्यायचा, त्याच्याबरोबर अर्धा ग्लास गरम गरम दूध प्यायलं की आपल्याला सगळे जे डिंकाचे फायदे आहेत ते मिळतात. पण हा dinkacha halwa करायचा कसा ते बघण्याकरता आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात गेलं पाहिजे, कारण dinkacha halwa हा अतिशय वेगळ्या पद्धतीने केला जातो. चला तर मग बघूयात कसा करायचा तो. आता आपण जो dinkacha halwa करणार आहोत त्याकरता काय काय जिन्नस लागतात ते बघूयात. हा मी अर्धी वाटी अक्रोडचा जाडसर चुरा करून घेतलेला आहे. हा अर्धी वाटीला थोडासा जास्त बदामाचा चुरा करून घेतला आहे. अर्धी वाटी पिस्त्याचा चुरा करून घेतला आहे. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. मखाणे घेतलेले आहेत, ते आपण नंतर त्याचा बारीक चुरा करून घेणार आहोत. ही सुंठ पावडर आहे, अर्ध्या चमचा आपण सुंठ पावडर घेणार आहोत. या भोपळ्याच्या बिया आहेत, या आपण अर्धी वाटी घेणार आहोत. हा खोबऱ्याचा किस आहे, सुक्या खोबऱ्याचा, तो आपण भाजून अर्धी वाटी घेतलेला आहे. ही काजूची पूड आहे, ही आपण अर्धी वाटी घेतलेली आहे. ही वेलदोड्याची पूड आपण चवीप्रमाणे एक चमचा आपल्या मिश्रणात घालणार आहोत. अर्धी वाटी तूप घेतलंय, गाईचं तूप आहे, आपल्याला लागेल त्याप्रमाणे घेणार आहोत. आणि अर्धी वाटी डिंकाचा आपण बारीक पूड करून घेतले. अर्धी वाटी डिंक म्हणजे 60 ते 70 ग्रॅम डिंक असेल आणि आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. आता आपण पुढची कृती कशी करायची ते बघूयात. आता प्रथम आपण याच्यामध्ये पाव वाटी तूप घालून घेणार आहोत. नेहमी डिंक आपण ज्या वेळेला तुपामध्ये घालतो त्यावेळेला तूप चांगलं गरम झालं पाहिजे, म्हणजे तो लागली फुलायला लागतो. डिंक हा नेहमी बाभळीचा डिंक वापरावा बरं का. डिंकाचे सुद्धा दोन प्रकार आहेत, एकदा आपण डिंकावर सुद्धा छान व्हिडिओ करूयात. फक्त तुम्ही मला अभिप्रायामध्ये कळवा बरं का. आहे की नाही? छान आपला डिंक फुलला आहे. आता आपण आपला हा अर्धी वाटी डिंकाची पूड ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. अजून आपल्याला तूप लागेल म्हणून मी थोडंसं उरलेलं तूप घालून घेते. तूप गरमच केले आहे की नाही? डिंक फुलायला लागला आहे की नाही? काही काहीला काय होतं की लाडू करा, तो पाक करा, या गोष्टी आपल्याला गडबडीच्या वेळेला जमत नाही. अशा वेळेला असा जर आपण करून ठेवला तरीसुद्धा चालू शकतो.
dinkacha halwa
आपला डिंक चांगला फुलला गेलेला आहे, रंग पण बदलला आहे. आता त्याच्यात आपण अर्धा लिटर हळूहळू दूध घालणार आहोत.
आता जरी डिंकाचे आपल्याला खडे दिसत असले तरीसुद्धा हळूहळू तो डिंक ह्याच्यामध्ये विरघळायला लागेल आणि मुख्य म्हणजे हे दूध फाटायला लागेल बरं का. थोडा आपण गॅस लहान करूया आणि हा डिंक आपण आपल्या दुधामध्ये शिजवून घेऊया. आता ज्यावेळेला डिंक आपण शिजवतो त्यावेळेला हे दूध हळूहळू फाटायला लागतं. पण जरी फाटलं तरी काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे दूध फाटतंच डिंक घातल्यावर. त्यामुळे dinkacha halwa जे आपण करतो त्याचीही खासियतच आहे बरं का. आहे की नाही, फाटायला लागलं की नाही दूध आपलं. साधारण हा डिंक विरघळायला आपल्याला 5 ते 6 मिनटं मंद गॅसवर हलवावं लागतं. आहे की नाही. आता आपलं हे छान डिंक जो आहे तो आपला विरघळला गेला. समजा जर एखाद्या वेळेला तुम्हाला वाटलं की आता विरघळत नाही आहे, मी थोडासा आणखीन विरघळायला पाहिजे, तर अशा वेळेला थोडीशी हँडमिक्सी फिरवली तरीसुद्धा चालू शकते बरं का. पण जवळजवळ आपल्याला 5-6 मिनटं आपल्याला हे डिंक विरघळायला लागलं. थोडं मी आता मोठं करते म्हणजे उरलेला आपला डिंक सगळा विरघळला जाईल. हे आपलं विरघळत येतो. हा जो मखाणा आहे ना तो आपण मिक्सरमधनं जरा बारीक करून घेऊयात. मगापेक्षा थोडं घट्ट पण झालं आहे की नाही. यात दूध वापरताना म्हशीचं किंवा गाईचं कुठलंही दूध आपण वापरू शकतो. आता आपला डिंक सगळा विरघळला गेला आहे. मी याच्यामध्ये एकदा हँड मिक्सी पण फिरवली आहे बरं का, त्यामुळे ते एकजीव झाले. आता आपला सगळा जो आपण ज्या पिस्ता वगैरे पावडरी करून घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यात एक एक करून घेऊयात. त्याकरता प्रथम मी गॅस बंद करून घेतला. त्याच्यात काजूची पूड, अक्रोडची पूड, पिस्त्याची पूड, बदामाची पूड, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, 1 चमचा वेलदोड्याची पूड. समजा जर बाळंतिणीला देणार असू तर आपण याच्यामध्ये जायफळाची पूड वापरावी. अर्धा चमचा सुंठ पावडर, 2 चमचे भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी मखाण्याचा चुरा. अगदी काही पावडर केलेले नाही आहे, तसंच आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. आता याच्यातल्या ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त कसंही केलं तरी चालू शकतं. आता याला आपण तूप घातलेलं आहे, ते तूप शिजूस्तोवर आपण हे घट्ट करून घ्यायचं. लाडू करण्यापेक्षा असा जर हलवा आपण केला तर तो झटपट होतो. आपलं हे चांगलं घट्ट झालं आहे. आता याच्यात आपण गूळ घालूया. त्याच्यात आता आपण गूळ घालतोय. समजा तुम्हाला आवडत असेल तर साखर म्हणा, खडी साखर म्हणा, पिठी साखर म्हणा, जे आवडेल ते घातलं तरी चालू शकतं. अंदाजे 0.75 वाटी मी गूळ घातला.
गूळ घालताना गॅस मात्र मी बंद केलाय, कारण एखाद्या वेळेला हे सगळं लागण्याची शक्यता आहे, हो की नाही. भरपूर सुकामेवा आहे, डिंकही आहे. डिंकाचं प्रमाण आपल्याला हवं असेल तर वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. मी जरा सुक्यामेव्याचं प्रमाण जास्त घेतलं, साधारण 50 ते 60 ग्रॅम डिंक असेल तर बाकीचा सगळा सुकामेवा 50-50 ग्रॅम घ्यावा. 60-70 ग्रॅम डिंक असेल तर 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम पिस्ते, 50 ग्रॅम मखाणे, 50 ग्रॅम अक्रोड, हे साधारण प्रमाण असतं. पण ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी घ्या जास्त केलं तरी चालू शकतं. आता हे सगळं हलवून एक ह्याला छान चटका देऊन घेऊयात. आता हे करताना आपल्याला वाटेल की एवढा सुकामेवा, जवळजवळ 200 ग्रॅम सुकामेवा आणि 70-80 ग्रॅमच डिंक आहे, मग इतका कमी डिंक आहे, मला dinkacha halwa का म्हणायचा? कारण एक लक्षात ठेवायचं, डिंकाचं प्रमाण कधी जास्त झालं ना तर एखाद्या वेळेला कॉन्स्टिपेशन होण्याची काही जणांना शक्यता असते. त्यामुळे डिंक हा नेहमी प्रमाणातच घ्यावा लागतो. इतर वेळेला सुद्धा बघा, डिंकाचे लाडू करताना सुद्धा आपला सुकामेवा जास्त असतं, कणिक जास्त असते आणि डिंक त्या मानाने 1/4 असतो. या छोट्या छोट्या टिप्स असतात, पण ह्या टिप्स लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. आता हे आपण सगळं एकजीव झालं पाहिजे, गूळ आपला विरघळला पाहिजे. मग एक चमचाभर आपण याच्यावर तूप सोडूयात की आपला हलवा तयार झाला. आता हे आपलं तयार झालं आहे, गॅस बंद केला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आहे की नाही, करायला सोपं आहे. मुख्य म्हणजे करून आपण फ्रीजमध्ये ठेवला, हवा तेवढा आपला थोडासा गरम केला आणि खाल्ला तरीसुद्धा चालू शकतो. बाहेरसुद्धा टिकतो बरं का. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण हा हलव्याचा आस्वाद घेऊ शकतात, कारण मुख्य म्हणजे हा हलवा पौष्टिक आहे. नक्की करून बघा आणि केल्यावर मला कळवायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनल बघायला विसरू नका आणि मुख्य आपल्या नातेवाईकांना कळवायला विसरू नका. आणि आणखीन एक सांगायचं राहिलं, अनुराधा चॅनलच्या ज्या रेसिपीज आहेत ना त्या सतत बघत राहा. सतत बघत राहिलात की तुम्हाला जे नोटिफिकेशन येईल ते नेहमी येत राहील आणि म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. नक्की बघत राहा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.